अंजीर फळबाग लागवड कशी करावी? हवामान व जमीन. उष्णकटिबंधीय व उपोष्णकटिबंधीय हवामानात चांगली वाढते. वालुकामय, चिकट माती व उत्तम निचरा होणारी जमीन योग्य असते. पीएच साडेसहा ते साडेसात असावा. लागवडीसाठी जमीन तयारी. जमीन नांगरून सपाट करा. दोन बाय दोन बाय दोन फूट आकाराचे खड्डे तयार करा. लागवडीचा हंगाम. पावसाळ्याच्या सुरुवातीला लागवड सर्वोत्तम असते. झाडांची अंतर ठेवणे. तीन बाय तीन मीटर अंतरावर झाडे लावा. खत व्यवस्थापन. चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत वापरा. दरवर्षी नत्र, स्फुरद व पालाश यांचा योग्य प्रमाणात वापर करा. पाणी व्यवस्थापन. ठिबक सिंचन प्रणाली वापरा. झाडांना दर सात ते दहा दिवसांनी पाणी द्या. छाटणी. झाडांना योग्य आकार देण्यासाठी नियमित छाटणी करा. कीड व रोग व्यवस्थापन. फळमाशी, फळ पोखरणारी अळी यावर लक्ष ठेवा. जैविक कीटकनाशकांचा वापर करा. फळ उत्पादन. लागवडीनंतर दीड ते दोन वर्षांनी फळे येण्यास सुरुवात होते. योग्य रंग व पोत आल्यावर फळांची तोडणी करा. यशस्वी लागवडीसाठी योग्य व्यवस्थापन व देखभाल महत्त्वाचे आहे. धन्यवाद.